उद्या तसं बोल. पण मी ठरवेले अख्ख्यांचे घोडे खायचे, पण खरंच बोलायचं. जाऊ दे, आपल्या राहिले 1-2 वर्ष, काय राहिले आपलं अजून एखाद पुढच्या सप्त्यात राहतो न राहतो, त्याची काय गॅरंटी राहील का नाही? बरोबर आहे. तुका माहित पुण्य घालायचं विचारा ते काय पुढच्या सप्त्याला माहित पुण्यतिथी घालतो काय. 80% पोरी इंदुरीकरला शिव्या देत्या. आम्ही प्रेम करू नाही तर लफड करू, त्याला काय करायचं? प्यार क्या चीज है इंदुरीकर को क्या मालूम है. प्यार तो अंधा होता है, इंदुरीकर ने तो प्यार किया ही नहीं, फिर मारो झक. बंगल्यातून पोरी पळून गेल्या तर कांदे लावायच्या टोळीच्या मुकादम झाल्यात. प्यार क्या होता है तो रोप उपटता है, उपटाओ. प्यार क्या होता है तो शिंगला निवडता है, शिवडो. प्यार क्या का एक वाक्य सांगतोय, नगरदार आहे, सत्य सांगतो मी तुम्हाला. माझी एक इच्छा आहे, मी मेल्यावर तरी तुम्ही सुधरा. तर मी हयातावर तुम्ही सुधरू शकत नाही याचा अंदाज मला आलाय. आणि मी असाही मेलो तर तुमच्यात काही बदल होईल असं वाटत. हाच माझा जीवन गौरव पुरस्कार. पण जाऊ द्या महाराज, मी मेल्यावर सुद्धा तुम्हाला आपल्या आठवण येईल. नगद नारायण महाराजांना एक ओवी 7व्या अध्यायात, काही एखाद्याची मी वैकुंठाला आलो. फार दुर्मिळ महात्मे आहेत महाराज. आणि त्या महात्म्यांच्या आशीर्वादानं आणि चौथं कौतुक एवढ्या मोठ्या समाजाला वाढणाऱ्या पंक्तीचं, वाढणाऱ्या पोरांचं करावं. आणि हे सत्य सगळे पोरांमुळेच होत्या. कमिट्या फिमिट्या काही करती नाही. एवढं नियोजन, एवढ्या पंक्ती वाढायचं काम. 100 लोकांचा साखरपुडा ठेवला तर वाडे विकत आणावं लागतात. इथं 10,000 लोक रोज जेवतात. वाढायला पोर आहेत. कमिटी काय फक्त माईक हातात घेऊन, तिथं बुंदी नाही, टोकरी घे, वाढ जरा वाघ म्हणून तर शानपणा सांगतो. हे पोरच करतात. आणि कधी त्यांना ठेवायचं, पोरांशिवाय एवढे मोठे कार्यक्रम होऊ शकत नाही. पोरांचं कौतुकच केलं पाहिजे. आणि सप्त्यांमध्ये पोरांचं कौतुकच केलं पाहिजे. कोणी करीत नाही हो. हे कमिटी बिमिटी काय फक्त, अहो इतके वाईट दिवस आले सध्या. कीर्तनकारानं तारीख घेणाऱ्याचं नाव घेतलं जर नाही तर जाताना 4-5 हजाराला फटका बसतो. इतके वाईट दिवस आले. त्याला विचारलं का आपलं नाव घेतलं नाही, म्हणजे गेला उडत तो बाबा. फक्त कलियुगात असं झालंय, माझी लाल करा.
माझ्याच पैशाचा गुलाल घ्या, मला सोडा, माझीच लाल करा, माझीच लाल करा. पण आमच्याकडे ओव्या आहेत, त्याला चातुर्य लपवी, महत्व हरपी. आमच्याकडे ते, माझ्याकडे स्तुती चालत नाही, नाही ते आपल्याकडे नाही जमत, अजिबातच नाही. हाय ते सत्य. महाराजांचं प्रमाण पाहते, भले येवो राग येते. आपल्या बोलण्याचा राग आला काय, फक्त एक सप्ताह आपल्याला बोलावणार नाही, काय त्याच्या वाचून आपलं अडलं नाही, पण सत्य ऐकलंच पाहिजे. पहिलं कौतुक ह्या तरुणांचं करावं, सप्ताह कमिटीचं करावं, सगळ्या मंडळीला धन्यवाद. आजच्या कीर्तनाला सुरुवात. तुम्ही म्हणाल आतापर्यंत चाललं काय होतं? अभंग कोणाचा एक का घेतला दोन, आणि आता अभंगाला सुरुवात. पहिली गोष्ट, शिवाजी महाराजांनी परिसर स्टेजवरील आमचे नामदेव महाराज, जोगदंड भाऊ, कार्यक्रमाचे आयोजक संयोजक सगळ्या मंडळीला धन्यवाद. फक्त आपण नगर नारायण महाराजांकडे एकच मागू, ज्या बिचाऱ्यांनी ह्या जागे सप्ताह केला 20 एकर राहण्यामध्ये, त्या शेतकऱ्याला फक्त सुखी आणि समृद्धी होऊ दे एवढीच आपण प्रार्थना. आपण फक्त एवढं सांगू, अरे आमचा संकटात हे पाऊस पडत नव्हता म्हणून दुष्काळात गेला, लई पडल्यामुळे अतिवृष्टीत गेला, आणि कधी पडायला लागल्यामुळे अवकाळ्यात गेला. आमच्या माणसानं उतरायचं कवा? खरीप गेला पाण्यात, रब्बी गेला पाण्यात, आणि काल पासून परत पावसाळा सुरू झाला. आता तुम्हाला पाऊस झाला नाही म्हणजे हे नगद नारायणांची कृपा आहे. हा, नाही तर तुम्ही वाचेल दिसता नाही झाला ना तुम्हाला, वाचले तुम्ही. हा, बाकीचा गेम झाला दोन तीन. आणि नगद नारायण आपण एवढंच मागू का सगळ्या परिसरातल्या लोकांना सुखी ठेव. आणि आता देवाकडे मागायचं. महिला मंडळ, पहिला प्रश्न तुम्हाला, तुम्हाला देवी प्रसन्न झाली होणार नाही, पण समजा झाली देवी तुम्हाला म्हणली बोल भक्तीबाई बोल. आता देवी बोला ते बरं का तुमच्याशी, आता इंदुरीकर नाही, आता देवी बोल भक्तीबाई बोल. 4 गुरुवार तो निरंकार केले, पण एकही गुरुवार तू पप्प्याच्या बापाच्या पाया पडली नाही, तू महान पतिव्रत आहे असं देवी म्हणली. आणि देवी तुम्हाला म्हणली बोल भक्तीनबाई बोल, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आणि बोला, तुम्हाला देवी म्हणली 3 गोष्टी विचारल्या तुम्हाला, तुम्हाला स्वर्गाला जायचं, नरकाला जायचं का वैकुंठाला जायचं? पटकन बोला, मी नेऊन घालणार, पटकन बोला. स्वर्गाला जायचं का वैकुंठाला जायचं का नरकाला जायचं? स्वर्गाला, वैकुंठाला. वैकुंठाला जायला तप करावं लागतं. पुरावा गाथा वैकुंठी जावया तपा सायास करणे लागे जीवा नाश भाऊ, तुमच्याच्यानं तप होणार नाही, तुम्ही वैकुंठाला जात नाही. बोला, स्वर्गाला जायचं? स्वर्गाला जायला पुण्य करावं लागतं.
हा, आणि पुण्य संपल्यावर परत खाली यावं लागतं. पापात्मक बापा नरका जाईजे परिपाविजे शुद्ध पुण्य. आणि मग त्या पुण्याची पावती सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे. तुम्ही पुण्य केलं तरी ते संपल्यावर खाली यावं लागतं, तुम्ही स्वर्गाला जाऊ शकत नाही. बोला पटकन. तुम्हाला नरकाला जायचं, नरकाला जायला पाप करावं लागतं. नरका जाणे तरी पापे आचरावी, कथा न करा विठोबाची. एक वाक्य सांगू, तुम्ही स्वर्गाला जात नाही, तुम्ही नरकाला जात नाही, तुम्ही वैकुंठाला जात नाही, तुम्ही कुठेच जाऊ नका, घरात नीट राहा. प्रश्न संपला. देवी गुप्त. आता तुम्हाला देवी प्रसन्न झाली. बरं देव, हा हा, आता तुम्हाला देव प्रसन्न झाला. बोल भक्ता, बोल भक्ता, ए भक्ता, झाडाचे हाल करू नको, मोकळा बोल, मोकळा बोल भक्ता. झाडाचे हाल करू नको, हाल करून घेऊ नको भक्ता, बोल भक्ता बोल. 9000चा बोकड तो मला कापला आणि मला फक्त खूर वाहिले रे भक्ता, खूर वाहिले. मला तो मुंडी का वाहिली नाही भक्ता? अरे मला का मुंडी चालत नव्हती का? मला मागून कळलं तो मला खूर का वाहिले भक्ता, ते शिजत नाही रे भक्ता. ते जर शिजले असते तर तो मला वासावच मारला असता भक्ता. तो 10 दिवस गणपती बसवला आणि शेवटच्या दिवशी तू प्याला आणि मला बुडावलं भक्ता, तुझं वाटोळच होणार. मग आता फक्त तुम्हाला प्रश्न विचारतो, देव तुम्हाला 3 गोष्टी मी देणार आहे, तुम्हाला दिल्या, तुम्हाला देतो. तुम्हाला मोक्ष पाहिजे, मुक्ती पाहिजे का सिद्धी पाहिजे? पटकन बोला. मोक्ष. मोक्ष जर मिळाला तर सुख भोगता येणार नाही. अत्यंत दुःखाची निवृत्ती आणि परम सुखाची प्राप्ती. मोक्ष सुखा हनु लाता. तुम्हाला मोक्ष नको. तुम्हाला जर मुक्ती दिली तर ह्या देहात पुन्हा भजन करता येणार नाही, म्हणून मुक्ती नको. आणि तुम्हाला जर सिद्धी दिली, हात लावीन तिथं सोना. पप्याच्या आईलाच हात लावला, हाती हा हा पप्याची आई झाली सोन्याची. ऐका आता मग 6 वाक्य ऐका. मोक्ष नको, मुक्ती नको, सिद्धी नको, वैकुंठ नको, नरक नको, स्वर्ग नको, फक्त मला तुझी संगत हवी आहे.
हा, आणि ती संगत पाहिजे ना. माझं देवाकडे काही मागायचं नाही, मी सांगतो तसं मागायचं. असं काही माग, काय करू देवा, कानपाड पडून काय करू, काय करू देवा, पोरीचं लगीन जुळलं, भाकर गिळना, मग पिठलं काय. काही लोक म्हणते काय करू देवा, 5 वर्ष लग्न झाले, देव म्हणले तुला बुटाना हाणू का, तुला बायको मॅच द्यायची, तुझ्या डोक्यात पाणी झालं का नालायका? मग सगळ्या माणसांनी आजपासून 5 मिनिटाचं एक काम करायचं. महिला पुरुष पोरी सोरी सगळे पखवादे बिखवादे टाळकरी महाराज बिराज सगळं 5 मिनिटं देवघरात बसायचं रोज. महिला मंडळ, यावर्षी नगर नारायणाच्या जन्मभूमीत सप्ताह झाला. माझे 2 काम ऐकाल ऐकाल, महाराज म्हणून नाही, महाराज मरू द्या तिकडे, तुमचा मुलगा म्हणून ऐकाल. एक, तुमच्या घराभोवती जेवढी मोकळी जागा असेल तेवढ्या जागेत तुळशी लावा, लावा तुळशी लावा. जितक्या तुम्ही तुळशी लावाल तितकी हवा स्वच्छ मिळेल आणि तुम्ही निरोगी व्हाल. कारण ऑक्सिजन देणारी वनस्पती तुळशी आहे. आणि दुसरं काम करा, तुमच्या देवाऱ्यात कोणते देव असू द्या, मला काही घेणं नाही त्याच्याशी, पण देवाऱ्यामध्ये ज्ञानेश्वरी ठेवा.